गावात लागलं वाळायला. तर बघा भावानं बहिण, पोरगी आल्या आल्या झालं काम चालू. आता काय करीन, आई गेली म्हणल्यानंतर आता तिलाच करणं भाग आहे ना घरातले सगळी काम आता. हां, दहावीचं वर्ष आहे पोरीचं. आता आल्या आल्या कपडे चोपडे, भांडी, स्वयंपाक, संध्याकाळचा परत उद्या सकाळ लवकर उठायचं. टेन्शन वाढलंच ना भावानं बहिण. हां, पोरी या आणल्या.
हाय मामानं मावशांनो, आत्ताच आले शाळेतून. आता मम्मी गेली वाटतं तिकडं मामाच्या गावाला.
बघा पोरीला सगळं सांगितलेलं नाही या.
आम्हाला माहीतच नव्हतं, तिने काही सांगितलंच नाही सकाळी जाणार आहे म्हणून. अचानकच गेली.
आता तुम्हाला काय काय तर आई बापाचं भांडण तुम्हाला काय माहिती असतं तेव्हा? हां, काय लय डोक्याला टेन्शन होतं, पण काय आता बोलावं आणि काय करावं असं झालं. पोरी तरी काय बोलणार आहेत आता. हं? तर भावानं बहिणीनो काय आहे आता माझ्याकडे काय पैसे नव्हतं एवढं, तेवढंच दहा पाच रुपयाचं मी उरलं होतं, तेवढंच म्हणलं पोरींना खायला न्यावा म्हणून ती काय भेळ आणली आपली थोडी. काय करता मग आता लेकरं आहेत घरी खायला.
मामानं मावशीनं पप्पानी भेळ आणली, या खायला सगळ्यांनी.
त्या शिवण्याचा चाललाय अभ्यास. आता तुम्हाला माहिती आहे दाजीला भेळ लय आवडती, पोरींना लय भेळ आवडती. का भेळ आपली तर म्हणजे कसं एक नंबरच भेळ मिळते.
रोज नव्हता खाल्ला तू? भात नव्हता खाल्ला?
भात खाल्लेला उलचा तिखट लय होता.
ही आहे ना मटकी आहे ना, जेवढी खायची ना तुम्हाला तेवढ्यातच मिक्स करा.
हम्म हम्म
हां,
आणि रात्री
हम्म
रात्री भात खाल्लेला.
हा.
दे ना वाम्याला दे ना त्यात मिक्स करून.
त्या बारक्या ह्याच्यात काय पप्पा?
ते कांदा आणि मटकी दिली रे त्यात.
अगा पोरगे बापासाठी चहा चाललाय बनवायचा. बघा भावानं बहिण पोरींचा जीव.
मामांना मावशांना करते पप्पाला चहा.
आलं टाकलं का त्यात?
नाही ना.
टाक थोडं फ्रीजमधून उलसत, कमी कर गॅस.
मला बोलत नाही.
बेळ चांगली लागते कर, चांगली आहे ना? तर आताच आरती केली, आधार पार म्हणजे टाईम झाला ना, मग आरती केली, जरा थोडा उशीरच झाला आरती करायला. तर ही काय आरती करून पो आता म्हणजे जसा दिवस मावळा तसा पोरी अभ्यासालाच बसल्यात. ही काय पिलू अभ्यास करते, तिकडं अपूर्वा बसली, म्हणजे आरती करून परत बसलेत अभ्यासाला. बराच टाईम झालाय. तर आपल्याला काय माहिती आहे का भावानं बहिण, आता चाललाय त्यांचा अभ्यास. आता दाजीलाच जरा ही काय बाजार काढायचा आहे. आता पोरींचा अभ्यास चाललाय, दहावीचं वर्ष पोरीचं. हा चला भावानं बहिण, काय आज दाजी तर तालुक्याला गेलताच. हे काय शेवण्याचा अभ्यास चाललाय, जिथं पुस्तकं तिथं ठेवून द्यायची, ठेवून द्या ना तिकडे. कोणाची ती आपुली दी होय, तिकडे जाऊन बाहेर बसली का अभ्यास करता करता.
माझं नाही आपण.
हा तरी काय भावानं बहिण, आता काय कडीपत्ता आता आपली तर काय झालंय माहिती का, कडीपत्त्याचं झाड होतं तुम्हाला माहिती आहे, पण ती मागं मुरुम बांगवायच्या टायमिंगला जेसीबीने काय झालं ती कढीपत्ता उवा म्हणजे असा हे झाला तुटला, त्याच्यामुळं कढीपत्ता आता आपल्याकडे नाही, म्हणून मग आता एकाच आणावं लागतं ना आपल्याला कढीपत्ता. ही काय शेंग शेंग आणली म्हणलं आता काहीतरी काल मला करावा, पुरी अभ्यास करत्यात, आता दाजीलाच करावं लागणार आहे. काय फुल कोबी आणलाय ताजा ताजा माल, फुलवर फुलवर लय नाही आणला, खराबच होतोय, पावशेरच आणला फुलवर. आता ही कसं आहे, ही आता फ्रीज मध्ये ठेवून द्यावं लागेल ना. बघा वांगी आणल्या तर अर्धा किलो वांगी आणल्या, ज्यादा नाही आणली वांगी कारण महाग आहेत, वीस रुपये पावशेर वांगी. आता हे तुम्हाला तर माहिती आहे आपल्याला म्हणजे वांग म्हणजे अं, सगळ्यात आवडतं म्हणलं तर वांग आहे का नाही. आता अजून आणली अं, काय आणले लसूण तर बोलायचं नाही बा, लसूण तर लयच महाग झालाय, मरणाचा लसूण महाग झालाय आता. आणि मग लसूण म्हणजे शंभर रुपये पावशेर झालाय लसूण, शंभर रुपये पावशेर लसूण. मग आता बघा तुम्ही आत पाव पन्नास रुपयाचा आत पाव आणला दाजीने, आता काय करणार, पैसे नव्हतं. आणि मग आपला थोडा थोडा बाजार आणला बा, कुठे गेलाय लसूण तुम्हाला दाखवतो आता आत पाव लसूण म्हणजे किती येणार आहे आता. हा जाईन आपला तेवढा दिवस काय मग आता त्याला लसूण संपला होता. हो का एवढ्याच पुढे आहेत, हो का एवढ्याच आहे का. परत कांदा संपलं होतं, काय भाजीपाला राहिला नव्हता, काहीच नव्हता. कांदा तर एकच किलो आणला बाबा, आपला थोडा थोडा बाजार आणला. आता पोरी का त्या शाळेत, मग त्यांना काय कामाला नको का? हा आता बायको गेली, मग आता दाजीने लेकरा बाळांची तर आपलं पोरींची काळजी तर दाजीलाच घ्यावं लागेल ना आता. हा बायको गेली मग काय आता दाजी काय तसाच बसणार आहे का? थोडंच लेकरं बाळ उपाशी मारणार आहे का दाजी मग? हा काहीतरी करणार ना खबटब काहीतरी. काय एवढा लसूण कांदा एक किलो येतो, मोठा कांदा असल्यामुळे एक किलो कमीच बसलं बघा. ताटली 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 बरं बटाटे काढतो आता बाजूला. बटाटे आणल्या परत मी एक किलो बटाटे आणली. काय करता आता, पन्नास रुपयाची सव्वा किलो आमच्याकडे बटाटे येतं. बटाटा अजून महागच आहे बघा, स्वस्त नाही झाला. काय बटाटे एक किलो बटाटे आणली, टमाटे आणली परत एक किलो टमाटे आणली. टमाटे बी आहेत बरं का जरा थोडी स्वस्तच झाल्यात, दहा रुपये पावशेर, वीस चाळीस रुपये किलो. पण दाजी अख्खा बाजार हिंडला, चाळीस रुपये किलोच म्हणायची टमाटी, पण बळच एका ठिकाणी मला तीस रुपये किलो टमाटी सापडली. कांदा एक राहिला होता नाही का. आता ह्याच्यात काय मिरच्या आणि गेवडा आहे, वीस रुपये पावशेर मिरची आहे आणि गेवडा आपला हे म्हणजे वालाची शेंग ही आहे तीस रुपये पावशेराने मिळली मला, आणि वीस रुपये पावशेराने मिरची आणली म्या. तर मी एवढा बाजार आणलाय. आता ह्यातलं काय कालवण करावं नेमकं आता, तर आपण शेवग्या शेंगच करणार आहे आता, दुसरं काय आता डोकं नाही चालवत आपण. तर मी आता ही बाजार ठेवून देणार आहे, पण सध्याच्याला काय शेवग्या शेंग कापतो आहे का नाही. मग आता ही वालाची शेंग बघू उद्या काय आता पिलू तिच्या मनाने काय ठरवीन सकाळी. वालाची शेंग आता सोलून ठेवावं लागणार आहे, कारण सकाळच्या पारी काय होतं लई सारी गडबड माग, आणि पोरीला शाळेत जायची गडबड असते ना, त्याच्यामुळे मग उरकत नाही. मग चला आता कसं आहे, आता आपल्यालाच पोरींना आता तुम्हाला तर माहिती जायचं तर सगळं जमतंय, असं काय नाही. मग आता जरा थोडं दाजीला लक्ष द्यावं लागणार आहे, आहे का नाही? मी करतो जरा कालवण आणि पिलू करीन दोन चार चपात्या, आहे का नाही? आता या शेंगाला बी जरा हे करावं लागत आहे. शेंगा जरा चांगल्या आहेत, बऱ्या आहेत बरं का शेंगा, असं काय नाही. तर मला काय म्हणायची भावानं बहिणीनो, आता मी घरी कुणीच नव्हतं बरं का, पुरी शाळेत गेलत्या, बायको गेली तिच्या पद्धतीने ती, हा. आणि मग आता मला बऱ्याच भावा बहिणीच्या काय कमेंट आलेले आहेत की दाजी गणपती बाप्पा घरात बसविले तुम्ही आणि दरवाजा लावायचा नसतो, उघडा ठेवायचा असतो. तुमचं म्हणणं बरोबर आहे बरं का, पण आता काय आहे माहिती का, घर कोणाच्या जीवा उघडं ठेवायचं? हा, आता मला काय घर लावून जाऊशी वाटत होतं का? हा, आता जर आपण जर नाही तालुक्याला जावा तर लेकरं बाळ काय खाणार, जरा थोडाफार भाजीपाला घेऊन यावा लागणार होता ना. हा, तर त्याच्यामुळं मी तालुक्याला गेलो होतो खास बाजारात काय भाजीपाला आणायसाठी. आणि पण आता काय करणार मग, आता नाईलाज झाला, मला दरवाजा लावून जावं लागलं ना. हम्म, पण आपली एक खिडकी पलीकडची उघडीच असती, पण चला झालं जाऊ दे, आता काय करता. आता मी म्हणतो आता उद्या आता पुरी शाळेत जाणार, हा, आणि दाजी आता दाजी मग आता काय घरीच राह थांबणार का? आता गणपती बाप्पा बसल्यात, मग आता दाजी कुणाच्या जेव्हा आपण घर ठेवणार? आता दाजीला तर घर दरवाजे बंद करून जावं लागेल ना कामाला. हा, घरी आपलं कोणी इथं लक्ष द्यायला, हे विषय आहे ना. काय करायचं सांगा मग आता दाजी धड आपल्याला मग आता गणपती बाप्पा असल्या तर कामाला जायचं बी अवघड, आपलं सगळंच अवघड ना. हा, काय करणार आता मग भावानं बहिण दाजी, आता तुम्ही सांगा बुवा, आता तुमच्याच मनाने सांगा दाजीने काय करायचं मग आता. बरं आता दाजीकडे पैसा पाणी बी नाही राहिला की जाऊन दे आता दहा दिवस आपण गणपती बाबा बसल्यात म्हणून आपण गरिबी थांबू. हा, आणि बायकोचं काय बिनभरवाशी काम आहे, कवा येतीन कवा नाही, काय आपल्याला माहिती आहे का काय? कवर दाजी घरी बसणार आहे? झालं दोन दिवस तर काम नव्हतं म्हणून दाजी घरी होता. आता उद्याचं काय सांगता, जर काम लागलं तर दाजीला जावंच लागेल ना कुठं का व्हायना, दोन पैशाचं काम. हा, बरं जाऊ द्या चला. कसं आहे भावांना बहिण, आता मी काय काय शेवग्या शेंगाचं कालवण करतो आता, म्हणजे टाइम झालेला आहे बराच, अजून काय लय टाइम करण्यात काय अर्थ नाही आपल्याला. चला मग बाय बाय सगळ्यांना भावांना बहिणो, घ्या समजून जरा दाजीला आता काय आहे नेमकं.